नमस्कार मित्र हो, mukhed कंधार विधानसभा मतदारसंघातील संतोषरावजी राठोड जे उद्धवजी ठाकरे यांच्या पक्षाकडून विधानसभेला इच्छुक आहेत, ज्यांनी जिल्हा परिषदेचे सदस्य होते आणि सातत्यानं अठरा पगड जातीच्या लोकात मिळून मिसळून काम करण्याचा स्वभाव, तर आपण त्यांच्याकडून बिनधास्त बेधडक मुलाखत घेऊया. नमस्कार संतोषरावजी,
नमस्कार साहेब.
तुम्ही दोन निवडणुका तुमचे काका डॉक्टर tushar rathod यांचा प्रचार केला, तुमच्यासारखं हजारो कार्यकर्ते दूर गेले, त्याची कारणं काय?
माजी आमदार कैलासवासी किशनराव मखाजी राठोड साहेबांनी फार मोठ्या अपेक्षेने सध्याचे जे आमदार आहेत tushar rathod यांना आमदारकीची त्यावेळेस उमेदवारी दिली आणि ह्या कारणाने दिली की बाबा ज्या त्यांचे जे विचारांचा वारसा आहे, गोरगरिबांना घेऊन चालणं, स सर्वसामान्यांचे कामं करणं, हा विचारांचा वारसा माननीय आमदार तुषारराव राठोड हे पुढे घेऊन चालतील या अपेक्षेने त्यांना ते उमेदवारी दिली. पण मागच्या दहा वर्षामध्ये तर आपण त्यांचं काम पाहिलं तर त्यांनी राजकारणाचं पूर्ण टोटल व्यापारीकरण त्यांनी केलेलं आहे. पैशातून राजकारण, राजकारणातून पैसा, ह्या त्यांनी हा मार्ग त्यांनी अवलंबल्यामुळं बरेच वैचारिक लोकं त्यांच्यापासून दूर झालेले आहेत. त्याच्यासाठीच कुठेतरी आजच्या ह्या मतदारसंघामध्ये एक नवीन परिवर्तनाचं वादळ चालू आहे आणि लोकांना ह्या पैशाच्या राजकारणामधून एक नवीन राजकारण त्यांना पाहिजे.
संतोषरावजी, तुम्ही एकेकाळी डॉक्टर साहेब, तुम्ही सगळे मिळून मिसळून, गंगाधररावजी सगळे मिळून मिसळून राहिलात, तुम्ही जिल्हा परिषदेला होतात, गंगाधररावजी नगरपालिकेला, डी सी सी बँकेला होते, ते आमदार होते. घरामध्ये भेद हे जसं शरद पवार आणि अजित पवार झालं तसं तुमच्या भेदीचा हा इतरांना फायदा होईल असं तुम्हाला वाटत नाही का?
साहजिकच राजकारणामध्ये एकत्रित कुटुंब राहणं हे राजकारणासाठी फारच फायदेशीर आहे. त्याच कारणामुळे माझ्या आजोबांनी बरेच काही गोष्टी सहन करूनसुद्धा हे कुटुंब एकत्र ठेवण्याचा त्यांनी प्रयत्न केला.
पण आता माझे आजोबा वारल्यानंतर आमच्या घरामध्ये बरेच काही गोष्टी घडल्या, त्यामुळं आम्हाला विचारामध्ये बरेच काही फरक आल्यामुळं आम्हाला वेगळं व्हावं लागलं आणि त्याचं शंभर टक्के लोकांना त्याचा फायदा होणारच आहे, आम्हाला माहिती जाणीव आहे.
आता ही जागा शिवसेना उद्धव ठाकरे गट, नंतर शरद आपले काँग्रेस आणि शरद पवार याच्यामध्ये ही जागा बेटमोगरेकर म्हणतात आम्हालाच मिळणार. आता ही जागा शिवसेनेला मिळणार का म्हणजे राष्ट्रवादीला मिळणार का काँग्रेसला मिळणार? ही जागा नेमकं कुणाला मिळेल, तुम्हाला काय वाटतं?
मागच्याच आठवड्यामध्ये आमचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेबांनी तीन तालुक्याची आढावा बैठक घेतली. त्या तालुक्यामध्ये mukhed मतदारसंघाचा समावेश होता. आढावा बैठक घेण्यामागचं एकच कारण आहे आणि नेमकं या तीन तालुक्याचं घेण्यामागचं एकच कारण आहे की उद्धव साहेबाला mukhed ही जागा सोडून घ्यायची आहे. ह्याचं कारण एकच आहे की इथे मागील काळामध्ये दहा वर्ष हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. इथलं इथे शिवसेनेचा आमदार राहिलेले आहेत आणि इथे आताही शिवसेनेचे कार्यकर्ते प्रत्येक गावामध्ये कट्टर कार्यकर्ते तर आहेत. त्याच्यामुळे आणि भाजपला पण जागा जेव्हा भाजपची जागा निवडून आली तेव्हा शिवसेनेच्याच जोरावर ही जागा निवडून आलेली आहे. त्या कारणामुळे ही जागा आम्हाला कुठल्याच गोष्टीची शंका नाही की ही जागा आम्हाला सुटणार नाही म्हणून. उद्धव साहेबांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की तुम्ही सर्व शिवसैनिक कामाला लागा, mukhed ही जागा शिवसेनेला आम्ही काही करून सोडून घेणार म्हणून हे आम्हाला शब्द दिला आहे त्यांनी.
अच्छा, तर तुम्ही जिल्हा परिषदेमध्ये असताना कोणता मतदारसंघ होता आपला?
जाम जाम
जाम मतदारसंघ. तर म्हणजे डॉक्टर आपले पुंडे आणि डॉक्टर ते आपले हां आत्ता आम्ही श्रीहरी हां यांचं गाव आहे. आणि या निवडणुकीला मला एक बघायला मिळतं आहे, चार चार कसं सहा पक्ष आणि एका एका पक्षाकडं वेगवेगळे इच्छुक आणि त्याचबरोबर आता डॉक्टर आपले डॉक्टर म्हणतो बालाजी पाटील खतगावकर इच्छुक आहेत, पुन्हा काही जण मी अपक्ष लढणार म्हणत आहेत. तर ही येणारी निवडणूक जरांगे फॅक्टर, अल्पसंख्याक फॅक्टर आणि संविधान फॅक्टर हे लोकसभेपेक्षा किती कमी राहील का जास्त राहील?
या निवडणुकीमध्ये तुम्ही म्हणल्याप्रमाणे इच्छुकांची संख्या वाढलेली आहे आणि नवीन चेहरे तुम्हाला पाहायला भेटत आहेत, शिकलेले चेहरे पाहायला भेटत आहेत. कुठेतरी एक चांगली दिशा राजकारणाला भेटेल हे म्हणजे ते चांगले संकेत आहेत. राजकारणामध्ये नव नवीन चेहरे येण्या येण्याची हिंमत करतायत, हे ही खरं काळाची गरज आहे. आपण पण त्यांना कुठंतरी त्यांना आपण त्यांना एक काय म्हणतात त्याला प्रोत्साहन दिलं पाहिजे तुमच्या मार्गातून. आता या राजकारणामध्ये ही जे निवडणूक राहील, तुम्ही जे फॅक्टर्स म्हणलात, सर्व फॅक्टरचा ह्याच्यामध्ये मिक्सचर राहणार आहे. जरांगे फॅक्टर शंभर टक्के लोकसभेमध्ये फार मोठा फॅक्टर होता आणि ह्याही निवडणुकीमध्ये जरांगे फॅक्टर फार मोठं फॅक्टर राहणार आहे आणि तो टोटल फॅक्टर भाजपच्या विरोधामध्ये काम करणार आहे. संविधानाचा पण मोठा विषय आहे. आज तुम्ही पाहता की जिल्हा परिषद स्थानिक निवडणुका, स्थानिक संस्थेच्या निवडणुका मागच्या बऱ्याच वर्षापासून निवडणुका झालेल्या नाहीत. जिल्हा परिषदेच्या निवडणुका नाहीत, नगरपालिकेच्या निवडणुका नाहीत. तर कुठेतरी सर्वसामान्यांचं हे जे मत हे जे सभागृह आहे, कुठं सर्वसामान्यांचे जिथे प्रश्न सोडतात असे जर निवडणुका यांनी घेतले नाही तर कुठेतरी संविधानाला धक्का पोचल्यासारखं लोकांना वाटत आहे. त्यामुळे संविधानाचा पण विषय इथं आलेला आहे आणि ओबीसीचा आणि मरा ओबीसीचा पण फॅक्टर कुठेतरी तुम्ही म्हणता सामाजिक समीकरणं पण ह्या इलेक्शनमध्ये पाहायला तुम्हाला भेटेल.
या सर्व गोष्टीचा विचार करत असताना तुम्ही उच्च शिक्षित आहात, तुमचं शिक्षण,
माझं शिक्षण B E chemical, M B A finance आणि माझी सध्या पी एच डीसुद्धा चालू आहे.
मग तुम्ही एखादा उद्योग, एखादा कारखाना यापेक्षा लोकांच्या दाढ्या खाजवत फिरणं, लोकाला पैसे देणं, दारू पाजणं आणि अशा प्रकारच्या परबटलेल्या राजकारणात तुम्हाला काय यावं वाटतंय किंवा ह्याच्यामध्ये तुम्हाला काय म्हणजे तुमच्याकडं काय संजीवनी किंवा काय तुरटीचा खडा आहे की हे दूषित पाणी तुम्ही चांगलं करू शकाल?
राजकारणामध्ये माझं येण्याचं कारण एकच होतं की समाजकारण हेच माझं मूळ मूळ ध्येय आहे. इथे येण्यामागचं कारण एकच आहे की बा माझं जे अनुभव आहे, मी मा माझा दहा पंधरा वर्षाचं औद औद्योगिक औद्योगिक अनुभव आहे. मी स्वतः बँकेमध्ये आठ नऊ वर्ष काम केलेलं आहे. गुजरात आणि हैदराबाद हे दोन मोठे राज्य मी सांभाळलेले आहेत. कॉर्पोरेट फायनान्सिंग हा विषय माझ्या हातात होता. तर कुठेतरी आता आमच्या तालुक्याला औद्योगिकरणाची गरज आहे. आज आमच्या तालुक्यामध्ये हजारो रोज दहा पंधरा बसेस पुण्याला उद्योगासाठी जात आहेत, एकही मोठा उद्योग नाही. तर माझ्या माझ्या माध्यमातून, माझ्या अनुभवाच्या माध्यमातून मला सर्वात मोठं उद्योग इथं चालू करायचा आहे. सर्वप्रथम मी आमच्या तालुक्यातला एकही दुधाचा थेंब मी तालुक्याच्या बाहेर पाठवणार नाही. शेतकरी उत्पादक दुधाचा कारखाना काढणार, आमच्या शेतकऱ्याला इथं दुधाचा भाव भेटणार, तेच मालकं राहणार. त्याच धर्तीवर मी इथे सोयाबीनचा तेलाचा कारखानासुद्धा काढणार, तो पण त्याचे मालक शेतकरी राहणार. इथे मोठे दोन उद्योग निर्मिती करायचं माझं हा फार मोठं स्वप्न आहे. ते करत असताना जर सिंचनाचे काम आपलं जे लंडी धरणाचं जर मोठं काम झाला तर पुढच्या काळामध्ये शेतकऱ्याच्या मालकीचा साखरचा कारखानासुद्धा काढण्याची माझं स्वप्न आहे. हे करत असताना मी माझ्या हातातून मी कमीत कमी शंभर उद्योगपती तयार करण्याची माझी माझं व्हिजन आहे. छोटे मोठे एक शंभर उद्योगपती मला तयार करायचे, त्यांना व्यवस्थित ट्रेनिंग देणं, मार्गदर्शन करणं आणि त्यांना फंडिंग कसं अवेलेबल करून देणं, असे करून ह्याला म्हणतात स्वयंरोजगार आपल्याला स्वतः त्यांना तयार करून द्यावं लागेल. हे माझं अनुभव त्यांच्या कामी येईल. आणि मला माझ्या आजोबांनी शैक्षणिक क्रांती आणली होती, मी इथं आर्थिक क्रांती आणायचं माझे पुढचे स्वप्न आहे. त्याच्यासाठीच मी आमदारकीच्या स्वप् आमदारकीच्या माध्यमातून आमच्या ह्या समाजाला, आमच्या ह्या नवीन युवकाला त्याचा फायदा हो, त्यासाठी माझे
प्रयत्न आहे.
प्रयत्न आहेत.
गोपीनाथराव मुंडेंनी ओबीसी वंजारा समाजाला न्याय दिला. सुधाकरराव नाईक, वसंतराव नाईकांनी लमान तांडा तांडा विकास योजना काढली, वेगवेगळ्या निधी प्राप्त करून दिल्या. तर तुम्हाला लमान समाजाच्या, तुम्ही फक्त लमान समाजाचे नेते नाही, लमान समाज आहे, धनगर समाज आहे, हटकर समाज आहे, अल्पसंख्याक समाज आहे, यांच्या या समाजात प्रमुख मागण्या, माझं म्हणणं आहे जर बेकारी कमी झाली तर लोक जातीवाद करणार नाहीत, कारण लोकांना काम नाही म्हणून हे सगळे उपटसम उद्योग चालू आहेत.
बरोबर आहे.
हां, तर या दृष्टिकोनातून तुमचं नाव संतोष आहे. लोकात संतोष राहावा, लोकात आनंद राहावा. आणि ज्या पद्धतीनं आपले आजोबा किशनरावजी जी विनम्रता होती, आल्यानंतर बद्दल जेवलात का, हे बगरे म्हणजे यशवंत बोडके बद्दलजीला शाकाहारी, म्हणजे ही जी माणुसकी आहे, दुर्दैवानं मला हे नवीन आलेले माणसं ही वारसा विसरून सत्तेतून संपत्ती आणि संपत्तीतून सत्ती एवढं पाप का करत आहेत, काय कारण काय नेमकं?
ह्याचं एकच मूळ कारण आहे की कुठेतरी आपण जीवनामध्ये आध्यात्मिकतेचा बॅलन्स आपलं आपण लॉ म्हणजे आध्यात्मिकचं बॅलन्स कुठेतरी आपलं डिस्टर्ब होत चाललेलं आहे.
अच्छा,
ह्या जीवनामध्ये आपण जगत असताना कुठेतरी आपल्याला माणुसकी ह्या नावाचा पण एक विषय आहे. आपण फक्त शंभर टक्के पैशाच्या मागे लाग, जे आता सध्यामध्ये चालू आहे, शंभर टक्के पैशाच्या मागे लागायचं, संपत्ती कमवायची आणि हे कमवत असताना दुसऱ्याचे पोटं मारून कमवायचं, तर कुठंतरी ही आपली जी संस्कृती आहे कुठंतरी डिस्टर्ब होत चाललेली आहे. आणि त्याच्यामुळं आणि आणि हे जर प्रमुख पक्ष जे आपले जे पक्ष आपले जे नेते आहेत हे जर असं वागत असतील तर समोरचे तुम्हाला जे बघणार आहेत ते पण ते तुम्हाला फॉलो करणार. कुठंतरी तुम्हाला तुमच्या वागण्यातून त्यांना तुम्हाला दिशा द्यावं लागेल. आता मी स्वतः माळकरी झालेलो आहे. मी मागच्या तीन वर्षापासून मी मटण खात नाही, दारू पित नाही, सिगरेट पित नाही, चुकीच्या गोष्टी करत नाही, चुकीच्या गोष्टी सेवन करत नाही. तर कुठंतरी ते आपले जे कार्यकर्ते ते आपल्याकडे बघतात, आपल्याकडे बघून ते सुद्धा शिकतात. तर आपल्या वागण्यातून सुद्धा त्यांना एक मेसेज देणं गरजेचं आहे.
तर नेमकं किती टक्के मतदारांना मटण नको, दारू नको, काय हे आवडतंय? कारण मतदारांनाच बोटी पाहिजे, दारू पाहिजे, पैसा पाहिजे आणि मतं विकतात हो, दोन हजार, हजार, पाचशे आणि मार्केट कमिटीला अकरा हजार आणि वीस हजार भाव निघतोय. आदर्श कुणाकडे बघावा संतोषराव?
कुठंतरी लोकांनी जागृती होणं, जागृत होणं गरजेचं आहे. कारण की आज तुम्ही आम्ही सर्वांनी हे पैसा जे देत आहेत, हे पैसा येतो कुठून? हा पैसा लोकांचाच पैसा आहे. जो पैसा योग्यरीत्या वापर झाला पाहिजे होता तो पैसा चुकीच्या मार्गाने त्यांच्याकडे येतो आणि तोच पैसा परत तुमच्याकडे येतो. त्याच्यामुळं जे प्रगती किंवा जे विकास व्हायला पाहिजे तो विकास होत नाही. आज तुम्ही बघता तालुक्यामध्ये शिक्षणाची काय हालत आहे. आज मी जवळपास मी म्हणतो सत्तर ते ऐंशी टक्के शिक्षणा मुलं शिक्षणाच्या वंचित आहेत आणि जे शिक्षण घेत आहेत त्यांना हे माहीत नाही की आम्ही शिक्षण कशामुळे घेतो आहे. दवाखान्याची हालत काय बघा तुम्ही, सिंचनाचे प्रश्न बघा तुम्ही, हे जे सार्वजनिक प्रश्न आहे ते वै जे वैयक्तिक लाभाचे प्रश्न आहे ते प्रश्नाला कोणी हातच घालत नाही, कारण त्याच्यामध्ये तुम्हाला पैसा कुठं भेटतो. तर जेव्हा इलेक्शनमध्ये जेवढा जेवढा जास्त पैसा वापरला जाईल, जेवढा जास्त भ्रष्टाचार होईल, तेवढा जास्त विकासापासून हे गोरगरीब वंचित राहतील. त्यामुळे लोकांना आता जागृत होणं गरजेचं आहे की कुठंतरी पैशाचा खर्च कमी व्हायला पाहिजे आणि जोपर्यंत पैसा इलेक्शनचा खर्च कमी होत नाही तोपर्यंत विकासाचं खरोखर चव ह्या लोकांना भेटणार नाही.
साहेब, पातळीहीन राजकारण, खालच्या पातळीवर टीका करणं, खोटे नाटक म्हणजे भाषणं करणं, हे जे चाललंय ना की सभागृहात विधानसभेला जे आरोप केले जातात त्याचं बघून जिल्हा परिषद, त्याचं बघून पंचायत समिती, ग्रामपंचायत, कारण मतदानाला लोक येत नाहीत. मग अशा परिस्थितीमध्ये मतदानाचा टक्का वाढला पाहिजे. मतदान जागृतीसाठी तुम्ही काही म्हणजे आता तिकीट डिक्लेअर होईल समजा महिना पंधरा दिवसात, पंधरा दिवसात तुम्ही मतदार जागृतीसाठी काही गाठी भेटी संपर्क सुरू आहे का?
मी मागच्या दीड दोन वर्षापासून गाव, तांडे, वस्त्या प्रत्येक छोट्या मोठ्या कार्यकर्त्याला माझ्या भेटी चालू आहेत आणि भेटी घेऊन त्यांना जागृती करणं चालू आहे. माझं राजकीय जागृती करणं हा सर्वात मोठं आपलं हे राजकारणाचं किंवा राजकीय नेत्याचा धर्म आहे. जोपर्यंत समोरचा मतदार जागृत होत नाही, तो जोपर्यंत त्यांना कळत नाही की योग्य मतदान कोणाला करायला पाहिजे, तोपर्यंत आपल्या लोकशाहीला जे जे आता अमेरिकेमध्ये जे लोकशाही आहे त्या आता अमेरिकेमध्ये जे लोकशाही ते मॅच्युअर्ड लोकशाही आहे, ॲडल्ट झालेली आहे. आपली लोकशाही म्हणजे आतून आपण बाळ आहे, हे लहान बाळ, लहान बाळाला समजावं लागतं, समजावून समजून सांगावं लागतं, वा हे तुझं मतदान आहे, हे अधिकार तू योग्य रीतीने वापर. ह्याची माझी चळवळ मागच्या दोन वर्षापासून चालू आहे. प्रत्येक ज्याला जेही मला भेटतो मी त्याला एकच सांगतो की बा तू चांगल्या माणसाला मतदान कर, तुझी पुढची पिढी त्याच्यावर अवलंबून आहे. चुकीच्या माणसाला मतदान करशील, पैसे घेशील, दारू पिशील, काही वेळापुरतं तुझं भागल, पण तुझी पुढची पिढी मात्र चुकीचे वाईट दिवस बघतील. हे जागृती करणं माझ्या मागच्या दोन दिवस दोन तीन वर्षापासून चालू आहे साहेब.
आता आपण पाहिलं अण्णा हजारेसारखे माणसं ज्यांनी भ्रष्टाचाराविरुद्ध आंदोलन केलं, त्यांच्या साथीदारापैकी केजरीवाल एक दिल्लीचे मुख्यमंत्री झाले. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये tushar rathod, त्यांची मुलं किंवा त्यांचे भाऊ संतोषराव असं करू नका, आपण बसू बोलू, असं काही म्हणजे म्हणण्याचा काही प्रयत्न झाला का नाही?
तसं काही प्रयत्न त्यांनी त्यांच्याकडून काही आलेलं नाही आहे. आणि
जर आला तर तुम्ही लढणार का त्यांच्या विरोधात?
नाही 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 राजकीय विचारधारा ह्या दोन गोष्टी वेगळ्या आहेत.
हां.
राजकीय विचारधारा माझ्या वेगळ्या आहेत आणि त्यांच्या वेगळ्या आहेत. तर राजकारणामध्ये मी कुठल्याही गोष्टीची तडजोड करणार नाही. जोपर्यंत माझ्या वच माझ्या विचारावर राजकारण आहे तोपर्यंत मी ते करत राहणार. आणि हां,
तुम्ही तुम्ही त्यांचं तुमचं मतभेद आणि तुम्ही भाजप का सोडलं?
भाजपचं सोडण्याचं सर्वात मोठं कारण मी मागे पत्रकार परिषद जेव्हा झाली होती तेव्हा मी सांगितलं होतं की आमच्या घरगुतीमध्ये जे मतभेद चालू झाले ते सर्वात मूळ कारण आहे भाजप सोडण्यामागे. आमदारांनी आणि आमदाराची विचारधारा आणि माझी विचारधारा कुठेच मेळ खात नव्हती, मेन कारण ते आहे. आणि दुसऱ्या काही घरगुती गोष्टी आहेत, आजोबा वारल्यानंतर आमचे बरेच काही इश्यू आहेत, ते आता मला आता काही सांगायचं नाही, ते त्या गोष्टीमुळं आमच्या मतभेदामुळं मला भाजप सोडावं लागले.
बरोबर आहे. समजा शिवसेनेनं काँग्रेसला उमेदवारी दिली, राष्ट्रवादीला दिली किंवा तुमच्या दुसऱ्या सहकार्याला दिली तर तुम्ही प्रचार करणार का तुम्ही वंचितकडून वगैरे लढणार?
माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे हे ज्यांनाही उमेदवारी देतील त्यांचा आम्ही प्रामाणिकपणे आम्ही त्यांची त्यांचा प्रचार करू.
अच्छा, तर संतोषरावजी, एकूण आपल्या मतदारसंघात गावं किती आहेत?
आमच्या टोटल मतदारसंघामध्ये एकशे अठ्ठ्याहत्तर गावं आहेत,
हा, बूथ किती?
तीनशे सहासष्ट बूथ आहेत.
या तीनशे सहासष्ट बूथमध्ये वसंत स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण किती बूथवर प्लस होते?
जवळपास मागच्या निवडणुकीमध्ये मला वाटतं अडतीस हजाराची काहीतरी लीड होती मागच्या बूथ मागच्या निवडणुकीमध्ये चिखलीकर साहेबांना भाजपाला अडतीस हजारची लीड होती.
म्हणजे हां, भाजपला. हां हां हां.
ह्या निवडणुकीमध्ये आम्ही सर्वांनी फार मत फार कष्ट केलं. मी स्वतः सकाळी सहा वाजता बाहेर पडायचो, रात्री अकरा वाजता मी रात्रीपर्यंत माझा प्रचार करायचो. त्याचा फार मोठा फायदा असं झाला की ओबीसीचा मतदान मतदार हा आमच्याकडे वळला गेला. त्याच्यामुळे आम्ही हे लीड तोडून फक्त तीन हजार काय तर भाजपचं भाजपने लीड घेतलेली आहे.
अच्छा, आता लोकसभेच्या समस्या वेगळ्या, विधानसभेच्या समस्या वेगळ्या, तर तुम्ही निवडून आल्यानंतर असे पाच विषय सांगा की तुम्ही ते प्राधान्यानं सोडवा.
हां, मी निवडून आल्यानंतर सर्वात मोठं मी प्रश्न जे सोडवणार तो सिंचनाचा प्रश्न राहील. सिंचनाचा प्रश्न मी हातात घेईन, कारण की सिंचनाचा प्रश्न जोपर्यंत मी घेत नाही तोपर्यंत इरिगेटेड लँड आता जे सध्या आमचं जे शेतकरी जे टोटली ते डिपेंडंट आहेत नॅचरल रेनवरती, ते कुठंतरी आपला त्याच्या डिपेंडन्सी कमी करण्यासाठी आपला सिंचनाचे कामं वाढवावं लागतील. तो प्रश्न मी सर्व सर्वात पहिलं मी प्राधान्यानं त्याच्यावर मी काम करणार. दुसरा प्रश्न आहे, मी शिक्षणावर भर देणार. सध्याच्या परिस्थितीमध्ये जे आज आजच्या काळामध्ये मला वाटतं जवळपास सा साठ ते सत्तर टक्के मुलं आपले शिक्षणापासून वंचित आहेत. जे ऊस तोडायला ऊस तोडायला जे आमचे माय माऊली जातात ते मुलांना सोबत घेऊन जावं गेल्यामुळे तिथं शिक्षणाचं त्यांना अभाव आहे. कुठेतरी तिथं आपल्याला काहीतरी प्रश्न ते सोडावं लागतील. शिक्षणाच्या प्रश्नानंतर मी उद्यो उद्योगाचे मो शेतकऱ्याच्या मालकीचे दोन मोठे कारखाने काढणार आहे. त्याच्यामध्ये एक दुधाचा कारखाना राहील आणि दुसरा एक सोयाबीनचा तेलाचा कारखाना राहील. आणि चौथा प्रश्न राहील की मी जे लहान मोठे उद्योग हे आहेत, जे मुलं आहेत त्यांना उद्योगासाठी मी प्रवृत्त करणार आहे. असे शंभर कॅन्डिडेट मी निवडून त्यांना वेल ट्रेनिंग देऊन त्यांना फंड मोबिलाइज करून एक शंभर उद्योगपती मी तयार करणार आहे. ते माझं एक व्हिजन आहे आणि माझा तो एक पेट प्रोजेक्ट राहील. आणि बाकी तर जे कामे आहे ते वाडी तांड्याचे जे काही राहिलेले रस्ते आहेत ते रस्ते पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करणार.
अच्छा, तर या निमित्तानं आपण Marathwada Neta फेसबुक यूट्यूबच्या माध्यमातून मतदारांना काय विनंती, आव्हान करू इच्छितात, कशामुळं tushar rathod यांना पराभूत करायचं आणि तुम्हाला मतदान करायचं किंवा तुम्ही ज्यांच्याबरोबर आहात त्यांना मतदान करायचं, याबद्दल एक थोडक्यात आव्हान करावं अशी मी विनंती करतो.
मी मतदारांना ह्यावेळेस हेच आव्हान करा करायला इच्छितो की पैशाचं म्हणजे व्यापारीकरण, राजकारणाचं व्यापारीकरण जर आपल्याला थांबवायचं असेल आणि गोरगरिबाचं राजकारण जर आणायचं असेल तर माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला तुम्ही एकदा संधी द्या. मी तुम्हाला आजही वचन देतो, मी तुमच्या एकाही पैशाला मी हात लावणार नाही. मी भर मंदिरामध्ये हे शपथ घ्यायचं, मी शपथ घेऊ शकतो की आमदारकीच्या कुठल्याच रुपयाला मी एक रुपयाचा हात लावणार नाही. त्याच्यासाठी मला कुठंतरी एक चळवळ आपण सर्वांनी चालू केली पाहिजे आणि एक चांगलं राजकारण आपल्या पुढच्या पिढीला देणं हे निवडून येण्यापेक्षा ते महत्त्वाचं आहे. एक दिशा देणं, राजकारणाला दिशा देणं, मला निवडून येण्यापेक्षा मला दिशा देणं महत्त्वाचं आहे. आज का तुम्ही म्हणल्यासारखं आजकालचे जे मुलं दारू किंवा कोंबडं मटण फिटन त्याच्यामुळं जे रा त्या त्याला बळी पडून जे आपले मतं विकतात ते कुठं तर थांबलं पाहिजे. आणि जोपर्यंत ते थांबत नाही तोपर्यंत राजकारणाला एक चांगली दिशा भेटत नाही. तेच माझ्या माध्यमातून, माझ्या विचाराच्या माध्यमातून मी हे थांबवण्याचा प्रयत्न करेल. मला माहीत नाही मी लगेच काय ह्याच्यात यशस्वी होणार नाही, पण एक मला एक माझा विचार पेरण्याचा माझा एक शंभर टक्के पुरेपूर प्रयत्न मी करणार.
आपण क्रिकेटमधला कपिल पाहिला, पण मुखेडमधला कपिल राठोड हा अत्यंत धाडसी, चंचल आणि निर्भीड. तर mukhed vidhan sabha मतदारसंघाचं राजकीय चित्र का आहे, तुम्ही डॉक्टरला का विरोध करता हे लोकांना सांगावं.
खरं म्हणजे मुखेड कंधार मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि या मतदारसंघामध्ये मागील दहा वर्ष हा शिवसेनेचा आमदार होता आणि tushar rathod साहेब म्हणजे वडिलांच्या वारसा वारशावर ते आमदार झालेले आहे आणि त्यांना विरोध करण्याचा एकच कारण आहे की आम आमच्या तांड्याला आज दहा वर्ष झाला रोड नाही. एक नवीन जर माणूस आमच्या तांड्याला आला तर तो माणूस जाईल याची गॅरंटी आहे. त्याच्यामुळे आम्ही tushar rathod साहेबांना विरोध करतो. आणि म्हणजे दुसरं म्हणजे आता आम्ही संतोषभाऊ राठोड यांच्या पाठीशी आहोत. याचं कारण आहे की हा माणूस शिक्षित आहे आणि या माणूस हा पैशाचा लालची नाही. आणि संतोष राठोड साहेब यांचा एक घोषवाक्य आहे की जनता हीच माझी संपत्ती आहे आणि जे बाकीचे नेते आहेत ते नेते म्हणतात भ्रष्टाचारी करणं हा माझा धर्म आहे, याच्याशी आम्ही सहमत नाही, हा माझं म्हणणं आहे.
अशा कपिल यांनी आपण बघितलं, सिक्सर चौके मारून आमदाराला आऊट करायचा त्यांचा निर्धार आहे आणि त्यांना मी अशीच निर्भीडता मतपेटीत पडेपर्यंत तुमची टिकून राहो आणि लोकांना पैशाच्या आहारी जाऊ नये म्हणत असताना तुम्हीही जाऊ नये अशी अपेक्षा करतो. आणि खऱ्या अर्थानं कपिल, तुम्ही निर्भीडपणे घराघरापर्यंत हा विचार पोहोचवावा हीच तुम्हाला विनंती करतो. आता आपण भेटणार आहोत रामराव सखाराम पवार यांना. त्यांच्या तांड्यावरची लाईट पाच दिवसापासून आहे. डॉक्टर tushar rathod यांना बोलून सुद्धा काही परिणाम होत नाही. सोय बगलते सोयरा अशा प्रकारची रामरावजीचं मत आहे. तर रामरावजी, तुमच्या काय समस्या आहेत आणि या निवडणुकीत काय होईल असं तुम्हाला वाटतंय?
मी रामराव सखाराम पवार, हरलाल नाईक तांडा डिग्रस अंतर्गत आहे आणि तिथं कमीत कमी बारा दिवस झाले लाईट नाही. यांना मी वारंवार फोन करतो, तिथल्या लाईट लाईनमॅनला बी आणि लाईट ऑफिस ऑफिसला बी करतो. आणि त्यानंतर तुषार साहेबांनी तीनदा चारदा फोन केलो तरी त्यांना आम्हाला काही प्रोत्साहन देत नाही, त्यांनी काही आम्हाला रिस्पॉन्स देत नाही. आणि आज देवदासभाऊ राठोडला बी फोन केलो, त्यांनासुद्धा सांगितलो तरी लाईटचं काही हे झालं नाही. आम्हाला कमीत कमी बारा दिवस झाले लाईट नाही. याकरिता उद्या येत्या तीन तारखेला आमचं कळस सोहळा होणार आहे जगदंबा देवीचा आणि सेवालाल महाराजाचा, तिथं मूर्ती स्थापना होणारी आहे. त्या जागी आम्हाला लाईटची अत्यंत आवश्यक आहे. लाईट आम्हाला ल पाहिजे. आणि त्या ठिकाणी इचुकड्याचे दिवस आहेत, एवढे एवढे मोठे पंदाडं झालेले आहेत, तरी आहे की नाही सर्पाचे ह्याचे त्याचे पिल्लं निघत आहेत, तरी आम्हाला बारा दिवस झाले लाईट नाही. लाईट ऑफिसला आम्ही कित्येकदा जाऊन आलो, पेटोडस सर्कलला कित्येकदा जाऊन आलो तरी आम्हाला लाईट सोडत नाही. ह्याचा आम्हाला साहेब फार परेशानी होऊ लागली. ह्याच्यामधून आम्हाला एक नाही काहीतरी मार्ग काढून
तुम्ही आमदार साहेबाला बोललात का?
आमदार साहेबाला एका साहेब काल लावलो होतो फोन, आज पण लावलो होतो, आज उचलले नाहीत, काल लावलो होतो, काल बोलले आम्हाला ठीक आहे मी बोलतो म्हणले. त्यानंतर देवदास भाऊ राठोड यांनासुद्धा लावलो होतो आणि अकरा बाराच्या दरम्यान मला फोन आला देवदास भाऊचा आणि काय म्हणालास रामराव म्हणले, तर साहेब म्हणलो आपल्या तंड्याला लाईट नाही म्हणलो, बारा दिवस झाली. त्यांनी बी आमचे गांधीनगरचे आहेत आणि आम्ही त्याच्या समोरच्या हरलाल तंड्याचे आहोत, तरी आम्हाला एक नाही कोणाचाच तिथं साथ मिळेना. आमचे नेते असून आम्हाला असं बगर लाईटचं राहावं लागते साहेब, आणि बारा बारा दिवस बगर लाईटचं राहावं लागते.
बोला. धन्यवाद रामरावजी. एक गंभीर विषय, ज्वलंत विषय आणि आता नवरात्री येत आहे, शिखर अभिषेक त्या ठिकाणी होणार आहे. तुम्ही जे मत मांडलात अशाच प्रकारे निर्भीडता मतदारामध्ये राहू द्या. नसता जिधर उडे बम उधर चले हम, नेता तेरी जय हो आणि खर्चे पाणी की सोय हो, हे होता कामा नये, एवढी तुम्हाला विनंती करतो. आता आपण भेटत आहोत शंकर नामदेव फंताडे यांना. एक ज्वलंत आणि जिवंत असा हा तरुण आहे. स्पष्टता, निर्भीडता. काल भिंगे कुठं होते, आज भुंगे कुठं आहेत, काल तुषार कसे होते, आज तुषार कसे आहेत, अशा वेगवेगळ्या आणि खोट्या देवाच्या शपथा घालण्यापासून सावध राहा असं जे तेव्हा मला जेव्हा ते बोलले तेव्हा मला वाटलं शंकररावजी अशा तरुण धगधगत्या उमेदीच्या खरी मशाल परिवर्तनाची घेऊन निघालेल्या शंकरराव, तुम्ही मतदारांना काय सांगू इच्छिता तिकडं बघून सांगा.
माझी इच्छा ही आहे जे mukhed तालुक्यामध्ये म्हणजे जे mukhed तालुक्यामध्ये काही पैशाचा कारभार जास्त वाढलेला आहे, काही लोक खराब होत आहेत, त्याच्यापायी काही दारूच्या व्यसनी जात आहेत, हे उद्योग वाढलेले आहेत, हे उद्योग कमी व्हावं. जे लोक ऊस तोडायला चाललेत, बाहेरगावी कामाला चाललेत, हे तालुक्यामध्ये जे जवळपास दहा वर्ष झालं डॉक्टर साहेब tushar rathod साहेब आमदार झाल्यापासून माझी एकच इच्छा आहे की बाहेरगावी न जाता आता जे कामासाठी जाते इथं काहीतरी व्यापार सुरू करावं, इथं उद्योगधंदे वाढावं आणि जे म्हणजे लेकरं जे खराब होत आहे ते होऊ नये आणि शिक्षण मात्र खराब होत आहे mukhed तालुक्याचं, सुरक्षित लेकरं राहावं एवढी इच्छा आहे.
तर उद्या जर भिंगे उभा राहिले आणि लोक म्हणते तुम्हाला, अरे काय जाती करता, लोक माती खातेत, मग तुम्ही आपला असून तिकडं संतोषरावच्या किंवा तुषाररावच्या कस काय नादाला लागला, याला तुम्ही काय म्हणता म्हणा?
माझं म्हणणं ते सोयरे आहेत, पण तसा विषय नाही. एक संतोष अण्णा राठोड जे राजकारण करत आहेत ते गोरगरिबासाठी राजकारण आहे, हे पैशाच्या बळी पडलेले नाहीत. आणि जे उद्योगधंदे सुरू करणार आहेत त्याची इच्छा अशी आहे की जे लोक बाहेरगावी कामी जातात ते जाऊ नये असं म्हणणं आहे.
आम्ही पाहिलं तुमचे आजोबा असतील, नंतर चुलते ना माजी आमदार, हां हां माझे म्हणजे स्वर्गीय आजोबा, चुलत आजोबा यांना भेटण्याचा योग आला.
चुलते आजोबा आजोबा चुलत आजोबा.
आणि तुमच्यामध्येही मी बघतो की डाऊन टू अर्थ, जमिनीवर राहणारे, आनंदी प्रसन्न राहणारे अशा प्रकारे तुम्ही आहात. तुम्ही बिझी असताना तुम्ही Marathwada Neta फेसबुक यूट्यूबला वेळ दिलात, त्याबद्दल मी आपलं मनपूर्वक आभार मानतो आणि येणाऱ्या विधानसभेला मी तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद, नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.